नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल कार्डच्या डेकमधून Hostilities हे कार्ड, त्याचा सखोल अर्थ, त्याचे इमेजरी एक्सप्लेनेशन, त्याचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट आणि त्याचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे आणि हे कार्ड तुम्हाला काय संदेश देते, काय मेसेज देते. तर चला बघूया. Hostilities म्हणजे वैरभाव, संघर्ष, आक्रमकता किंवा लपवलेली शत्रुत्वाची भावना. हे कार्ड सूचित करतं की सध्या तुमच्या विरुद्ध काही शत्रुत्वाची ऊर्जा कार्यरत आहे. ती बाहेरून येत असेल किंवा तुमच्या आतूनच येऊ शकते. कोणीतरी तुमच्याशी द्वेषभावना ठेवत आहे, तुम्हाला विरोध करत आहे किंवा तुम्ही स्वतःच अतिसंवेदनशील, सतत रक्षणात्मक किंवा आक्रमक वागू लागला असाल. तर आता आपण या कार्डचे प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन बघणार आहोत. या कार्डवर एक योद्धा आहे, त्याच्या हातात तलवार आहे, चेहरा रागाने भरलेला आहे, तो लढाईसाठी सज्ज आहे, त्याच्या कमरेला कवच आहे, खाली युद्धाचे शिरस्त्राण (helmet) आहे आणि पार्श्वभूमी जंगलातील आहे. धुकट, थोडं अस्थिर वाटणारं असं वातावरण आहे. ही प्रतिमा दर्शवते की एखादी लढाई सुरू होण्याची शक्यता आहे किंवा आधीच संघर्ष सुरू आहे. तलवार उगारलेली आहे म्हणजे कोणीतरी बचावाच्या भूमिकेत आहे, तयार आहे कुठल्याही क्षणी हल्ला करायला किंवा हल्ला परतवायला. तर आता आपण या कार्डचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू बघणार आहोत. तर जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ निघते, upright निघते, हे सकारात्मक पैलू म्हणजेच प्रकाश बाजू दर्शवते. तर हे काय सांगते? तुमच्या आजूबाजूला कोणीतरी तुमच्या विरोधात असू शकतं किंवा तुम्ही स्वतःच स्वतःचे शत्रू बनले आहात का हे तुम्हाला विचारायला हवं. एक गुप्त किंवा एक उघड संघर्ष वैयक्तिक नातेसंबंध, कामाचे ठिकाण किंवा कुटुंबातील सुद्धा असू शकते. कधी कधी हे कार्ड दर्शवतं की तुम्ही सतत रक्षणात्मक स्थितीत आहात, थ्रेटन फील करता, जणू तुम्हाला वाटतंय की तुम्ही सर्वांचे लक्ष्य आहात, सगळे तुमचे शत्रू आहेत आणि तेव्हा तुम्ही हे सगळं मानसिक आहे, हे सगळं भावनिक आहे. लहानपणापासून नेहमी तुम्हाला ब्लेम केलं गेलंय म्हणून तुम्ही नेहमी थ्रेटन फील करता. त्या लोकांच्या सानिध्यात ते जणू तुमचे शत्रू आहेत असं तुम्हाला वाटतंय. सावध राहा, परंतु अतिसंवेदनशील होऊ नका. तर आता आपण बघूया या कार्डची रिव्हर्स बाजू म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट, नकारात्मक पैलू. तर हे कार्ड जेव्हा उलटे येते तेव्हा हे काय दर्शवते?
संघर्ष संपण्याच्या मार्गावर आहे. तुम्ही स्वतःचं संरक्षण करत असाल, पण आता लढाईची गरज नाही. जेव्हा हे कार्ड उलटं येतं तेव्हा लढाईची गरज नाही आहे असं आपल्याला कळतंय. माफ करण्याची किंवा युद्ध थांबवण्याची ही ऊर्जा या कार्डमध्ये, उलट्या कार्डमध्ये आपल्याला दिसून येत आहे जेव्हा हे कार्ड रिव्हर्स येते. जुन्या शत्रुत्वाला सोडून देऊन नव्या सुरुवातीसाठी मोकळं व्हा असं हे कार्ड तुम्हाला सांगतंय. तर आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे, काय कॉन्टेक्स्ट आहे. जर तुम्ही सध्या अशा वातावरणात असाल जिथे तुम्हाला वारंवार स्वतःचं संरक्षण करावं लागत आहे, एखाद्या व्यक्तीशी तुमचा तणाव आहे किंवा तुमच्या आत संघर्ष चालू आहे, तर हे कार्ड त्याला प्रतिबिंबित करत आहे. कधीकधी आपली इंटरनल कॉन्फ्लिक्ट देखील असते, स्वतःशीच राग असतो, अपराधीपणा किंवा निराशा असते. आपण स्वतः मूर्ख आहोत, सायकोपॅथ आहोत असं आपल्याला वाटतं. स्वतःचाच आपण राग करत असतो. ही वेळ आहे शांततेकडे वाटचाल करण्याची किंवा संघर्ष जर टाळता येत नसेल तर बुद्धिमत्तेने त्याचा सामना करण्याची. या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? सतत युद्धाच्या स्थितीत राहून शांती मिळत नाही. तुमचं रक्षण आवश्यक आहे, पण त्या तलवारीने स्वतःच जखमी होऊ नका, हा मेसेज यातून आपल्याला मिळतोय. तुम्हाला सतर्क राहायचं आहे, पण एक शांतिप्रिय योद्धा म्हणून, न फक्त रक्षण करण्यासाठी तर प्रेमाने वागण्यासाठीही तयार व्हा. या डेकच्या ऑथर Sandra Ann Taylor यांनी प्रत्येक कार्डसोबत अफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचं आहे, आरशासमोर उभं राहायचं आहे, स्वतःच्या डोळ्यात बघून अफर्मेशन मोठ्याने म्हणायचं आहे. आधी इंग्लिशमध्ये अफर्मेशन सांगणार आहे आणि इथे लिहून येईल. तुम्हाला तुमच्या जर्नलमध्ये, दैनंदिनीमध्ये ते लिहून घ्यायचं असेल तर ते तुम्ही लिहून घेऊ शकता. आधी इंग्लिशमध्ये आणि नंतर मराठीमध्ये सांगणार आहे. हे अफर्मेशन तुम्ही जितक्या वेळा मिरर टॉक करताना, मिरर वर्क करताना तुम्ही याचा यूज कराल, जितकं रिपिटेशन कराल तितका मोठा चेंज, ट्रान्सफॉर्मेशन तुम्हाला दिसून येणार आहे. तर अफर्मेशन आहे, I am receiving the peaceful protection of the universe. I release all hostility and open myself to calm, clarity and compassion. जितक्या वेळा रिपीट करणार आहात तितके ते तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जाणार आहे आणि तुमच्यामध्ये बदल घडून येणार आहे. मराठीमध्ये सांगणार आहे, मला ब्रह्मांडाकडून शांततेचं संरक्षण मिळत आहे. मी सर्व वैर भावना सोडून देत आहे आणि शांतता, स्पष्टता आणि करुणेसाठी स्वतःला खुले करत आहे. हे जेव्हा तुम्ही करता तेव्हा ऑटोमॅटिकली तुमचं हार्ट चक्र मोठं होणार आहे, एक्सपांड होणार आहे. मन मोठं करून सगळ्यांना तुम्ही माफ करून टाकलेलं आहे, सगळ्या वैरभावना तुम्ही सोडून दिलेल्या आहे आणि अशा प्रकारे तुमचं मन मोठं झालंय. तुम्ही कोणासोबत वैरभावना पकडलेलीच नाहीये. जे तुमचे शत्रू आहेत त्यांना मित्र बनण्याचा चान्स, अपॉर्च्युनिटी, संधी तुम्ही देत आहात एक प्रकारे. तर हे कार्ड तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.